Jarange Patil तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
बोला.
आरक्षण आमच्या हक्काचं, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की.
गेल्या 5 दिवसापासून जरांगे पाटलांचं आझाद मैदानावरती मराठा आरक्षणासाठी आंदोलन चालू आहे. त्यासाठी सरकारनं दुसऱ्या दिवसापासून तिथले सर्व पूर्णपणे जे अन्न पाण्याचा जो पुरवठा आहे जो आंदोलकांसाठी तो त्यांनी पूर्णपणे बंद केलेला आहे. तर महाराष्ट्रातील सर्व जो मराठा सकल समाज आहे त्यांच्या माध्यमातून अनेक गावागावातनं मराठा आंदोलकांना त्यासाठी ते सर्वच ठिकाणी जे अन्नधान्य पुरवठा आहे तो केला जात आहे. त्यासाठी तालुका Yeola येथील धामोडे गावातील सकल मराठा समाज व अजून अनेक काही समाज आहे त्या प्रत्येक समाजाच्या मार्फत येथील पूर्णपणे जे काही नियोजन आहे ते केलेलं आहे. तर त्यासाठी आपण अनेक ज्या काही प्रतिक्रिया आहे त्यासोबत आपल्याला प्रतिक्रिया देण्यासाठी येथील काही जे शाळेतील काही विद्यार्थी पण आहे, विद्यार्थिनी विद्यार्थी पण आहे आणि गावातील काही ग्रामस्थ रहिवासी पण आहे की ज्यांच्या मार्फत तो पूर्णपणे अन्नधान्य पुरवठा जो आहे, जे भाजी भाकरी जे पूर्णपणे काही असेल ते पूर्णपणे जी सोय आहे ती त्यांच्या मार्फत केली जात आहे. तर त्यासाठी आपण त्यांच्याकडनं येथील जे ग्रामस्थ आहे त्यांच्याकडनं काही प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
सगळ्यात महत्त्वाचं सांगणं म्हणजे आहे की तो हाके जो आहे, हाके आणि तो जो सदावर्ते आहे त्यांनी एक लक्षात ठेवावं की त्यांच्यासाठी ह्या महाराष्ट्रामधून ते जर एवढं बेताल वक्तव्य जर करत असेल तर त्यांच्यासाठी या तरुणामधून एक भगतसिंग आणि राजगुरू तयार झालेले आहे. त्यांना म्हणा तुम्ही
मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की.
त्या हाकेला आणि त्या सदावर्त्याला म्हणा तुम्ही तर तुमचा काय होईल हे काही सांगू शकत नाही. त्यांनी बेताल वक्तव्य जरांगे पाटलांविषयी करू नये, इतर मराठा समाजाविषयी करू नये. आणि ह्या धामोडे गावामध्ये सर्व धर्म समभाव म्हणजे सर्वांची मदत आहे, सर्व वयोवृद्ध व्यक्ती आहे, जसे ते काका असतील, सगळ्यांनी मदत करून रात्रीतून हे सगळं साहित्य तयार केलेलं आहे. याबद्दल मी तरी सर्वांचे आभार मानतो. आणि इथून पुढे बी परत काही गरज पडली तर परत धामोड्यामधून परत आम्ही सढळ हाताने परत मदत करायला तयार आहे.
शासनाने अजून 6 महिने जरी उपाशी ठेवण्याचा प्रयत्न केले तरी इथून आम्हाला अर्धी मुंबई पोहोचण्याची आमच्या मराठ्यांची ताकद आहे.
पूर्ण मुंबई, अर्धी नाही, पूर्ण मुंबई.
हा, इथून अन्नधान्य पुरवण्याची ताकद आहे. फडणवीस साहेबांनी फक्त एवढंच कळकळीची विनंती त्यांना की त्यांनी अजून 6 महिने बंद करून टाकावे हॉटेल. मग ते हॉटेलवाले तरी त्यांचे उदरनिर्वाह, त्यांचं ते उदरनिर्वाह करणार ते रस्त्यावर येतील आणि तुमच्या बोखंडी बसतील. तुम्ही फक्त अजून 6 महिने मुंबई बंद करा. मराठीचे तिथे आंदोलक आम्ही इथून पोचूच, इथून आम्ही अन्नधान्य पुरवूच, याची शासनाने दखल घ्या.
बद्दल सरकारनं तेथील जे अन्न पुरवठा जे आहे तो दुसऱ्याच दिवशी आंदोलनाच्या दिवशी बंद केलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल अधिक माहिती?
जी तिथली व्यवस्था हेतू पुरस्कार बंद केली आहे सरकारने, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
कालच त्या ठिकाणी सरकारनं जे काही वकील आहे त्यांच्या मार्फत आडलपून सरकारने जो काही प्रयत्न केलेला आहे की हायकोर्टामध्ये त्यांनी अपील केलं. अपील केल्याच्या नंतर अनेक काही तिथं प्रश्न उपस्थित करण्यात आले जे की आंदोलन फक्त आझाद मैदानातच होणार, त्याबद्दल आपण काय सांगाल?
शासनाने किती पळवाट काढली, शासनाने किती पळवाट काढली तरी आरक्षण हे द्यावाच लागणार आहे. फडणवीस सरकारने यावर लवकर निर्णय घ्यावा, नाहीतर बाकीचे जे संयम धरून आहे त्यांचे संयम सुटायला नको. कारण मराठा समाज असा आहे का कधी पेटत नाही, पेटल्यावर शांत होत नाही. तर फडणवीस सरकारने त्वरित गणपती काळाच्या आत, म्हणजे आता 6 तारखेला गणपती विसर्जन आहे, त्याच्या आत निर्णय घेऊन आणि मराठा समाजावर उपकार म्हणून, एक उपकारची भाषा करतो मी, उपकार म्हणून काहीतरी त्यांनी एक मराठी समाजाच्या झोळीत काहीतरी दान करा, असे आमच्या सर्व मराठा सकल मराठा समाजाच्या वतीने विनंती करतो.
आणि आपण अनेक बघताय की मीडियाच्या माध्यमातून अनेक जे काही मराठा आंदोलक आहे त्यांच्याकडनं अजून काही कुठल्याही प्रकारे हिंसा वगैरे तर होताना आपल्याला दिसत नाहीये. ते फक्त तिथे आपल्याला जागा नसल्यामुळं मराठा आंदोलक ठिकठिकाणी फक्त आपलं उभं राहून त्यांचा एक नॉर्मल पद्धतीने एक निषेध व्यक्त करताय.
शासनाने हे जे भुकणारे कुत्रे ना यांना शांत करावा, म्हणजे मराठा समाज शांत राहील.
मराठा आरक्षण मिळण्यासाठी फक्त मराठा समाजात नाही तर इतरही समाजांचा त्यामध्ये एक सहकार्य होत आहे, त्यांचा पण पाठिंबा आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आज आमच्या गावातच आम्ही सांगतो का आम्हाला इतर समाजाने सुद्धा सहकार्य केलेलं अन्नदानाच्या बाबतीत, त्यामुळे आम्ही आमच्या गावामध्ये सगळे समाज गुण्या गोविंदांना नांदताय. परंतु हे वर राजकीय नेते काही त्यांना चळवळ तयार करून आणि आमच्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहे.
आज बघितलं तर अनेक समाजात किंवा ज्या लोकांना आरक्षण असतं तिथं त्यांना मार्क कमी असले तरी त्यांचा नंबर लवकर लागतो, पण आम्हाला आरक्षण नसल्यामुळे आम्हाला जास्त मार्क्स किंवा टक्केवारी असून देखील आमचा नंबर लागत नाही. म्हणून शासनाला माझी कळकळीची विनंती असेल की तुम्ही आम्हाला आरक्षण द्यावं आणि आमच्यावर दया करावी किंवा उपकार करावे. आणि शासनाला हे देखील सांगणं आहे की येत्या जर 2 दिवसात जर शासनाने आरक्षण नाही दिलं तर आमची शाळा बंद करून आम्ही देखील तिथे आरक्षणाची मागणी करण्यासाठी उपोषणाला तिथे मुंबईला पोहोचू.
काय सांगाल दादा?
आज आपण बघू शकतो की मनोज दादा जरांगे उपोषणाला मुंबईमध्ये बसलेले आहेत, तरी फडणवीस सरकारने, आजच्या या सरकारने तेथील सर्व जे हॉटेल्स आहेत, शौचालय सर्व काही बंद केलेलं आहे, तरी आमचं त्यांना मनोज दादा जरांगेंना पूर्ण पाठिंबा आहे. पण अशी वेळ का आली? आज माझं कोणत्याही राजकीय पक्षाशी, कोणत्याही आमदाराशी किंवा खासदारशी मला कोणत्याही प्रकारचं काही घेणं नाहीये. पण जर बात जर आमच्या विद्यार्थ्यांच्या भविष्यावर येत असेल, हाकेसारखे सदावर्त्यांसारखे जर आमच्या मनोजदादा जरांगेंच्या आरक्षणाच्या मागणीवर प्रश्न उठवत असतील आणि आमच्या विद्यार्थ्यांच्या भविष्यावर जर बात येत असेल तर आम्ही यावर आवाज नक्कीच उठवणार. आज आमच्यामधूनच कोणी ना कोणी भगतसिंग राजगुरू सुखदेव सारखं एक दिवस या सरकारच्या विरुद्धात उठणार आणि हे जे सदावर्ते सारखे आहेत यांचं तोंड गप्प करण्यासाठी आम्ही विद्यार्थी सज्ज आहोत. आणि जर आरक्षण लवकरात लवकर भेटलं नाही तर आम्ही सर्व विद्यार्थी शाळा बंद करून आरक्षण मागणीसाठी येऊ शकतो. आणि आत्ताच मागे सदावर्तेंची सभा झाली होती, तेव्हा ते म्हटले होते की मुले ही हे देशाचे भविष्य असतात, तर मग देशाच्या या मुलांच्या भविष्यासाठीच तुम्ही का विरोध करत आहात? जर ओबीसी समाजातील जे मुलं आहेत ते 40 मार्क पाडूनही ते कलेक्टर होतात, पोलीस होतात. मग आम्ही मराठी समाजातील विद्यार्थी 90-95 मार्क मिळूनही आम्हाला चांगलं नोकरी मिळत नाही, 91-92 मार्क मिळून आम्ही पोलीस होऊ शकत नाही. आणि असे कित्येक आमचे माझे तरुण बांधव आहेत जे आज एवढं शिक्षण घेऊनही घरी बसले आहेत आणि त्यांचं सातवी पास मुलगा सुद्धा कलेक्टर दिसतो. हा जो राजकीय जो खालीवरपणा आहे, जो भेदभाव आहे, हा सरकारने करू नये. त्या जर करायचंच असेल तर त्यांनाही समान आणि आम्हालाही समान आरक्षण द्यावे. त्यांना जेवढे मार्क म्हणजे त्यांना जेवढं आरक्षण आहे तेवढं आम्हालाही द्यावं आणि आम्ही काय वेगळं मागत नाही आहोत. जे आहे ते आरक्षण आमच्या हक्काचं आहे, ते आम्ही काय कोणाच्या बापाचं मागत नाही आहोत. आणि मनोज दादा जरांगे ते आमच्या भविष्यासाठी लढत आहेत, आमच्या आरक्षणासाठी लढत आहेत आणि त्यामुळे आमचा विद्यार्थ्यांचा तसेच सर्व गावकऱ्यांचा त्यांना पूर्ण पाठिंबा राहील. धन्यवाद.
शासनाला एक विनंती आहे आमच्यावाली का आमच्या ज्या अन्नधान्याच्या गाड्या आहे या शासनाने अडू नये आणि सरळ जाऊन द्यावा, एवढीच आमची विनंती आहे. आणि मराठ्यांचा बांध फोडू नये यांनी, अंत पाहू नये, लवकरात लवकर आरक्षणाचा निर्णय घ्यावा, एवढी त्यांना कळकळीची विनंती आहे.
अंत पाहू नये.
आज मनोजदादा जरांगे पाटील जे आज मराठ्यांच्या आरक्षणासाठी जे लढत आहेत त्यांच्यासाठी आमच्या धामोडे गाव तसेच सकल मराठा समाजाच्या वतीने जाहीर पाठिंबा आहे त्यांना. अजून ते 6 महिने जरी उपोषणाला राहिले किंवा अजून किती दिवस उपोषणाला राहिले तरी आमचा त्यांना जाहीर पाठिंबा राहील. जेवढी बी मदत आमच्याकडून होण्यास म्हणजे आम्ही जेवढी बी मदत पाहिजे तेवढी मदत करायला आम्ही तयार आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे शासनाला ही विनंती आहे का शासनाने लवकरात लवकर निर्णय घ्यावा, अन्यथा सर सकल मराठा समाजांचा जर संयम तुटला तर तुम्हाला ते कंट्रोल होणार नाही ते, कारण सगळ्या आपल्या महाराष्ट्रामध्ये हे वातावरण चिघळलेलं आहे. शासनाने तातडीने निर्णय घ्यावा आणि पटकन आरक्षणाचा जो विषय तो मार्गी लावावा, ही शासनाला विनंती.
शासन जर पहाटे उठून मुख्यमंत्र्याची शपथ घेत असेल तर त्यांना हा निर्णय द्यायला आपला मराठा समाजाला एकदम साधा आणि सोपा आहे, एकदम सिंपल आहे. त्यांच्यासाठी मुख्यमंत्री होणं, या गोष्टी होणं, जर पहाटे उठून जर कोणाला माहीत नाही काही नाही, शेतकऱ्याच्या भावना त्या ते समजू शकत नाही.
म्हणजेच काका सरकार जर त्यांचा जो शपथविधी तो जर एका पार्टी करत असेल कायद्याला धरून किंवा कायद्याच्या व्यतिरिक्त जे काही असेल त्याबद्दल, तर त्यानुसार त्यांनी आरक्षणाचा पण जो मार्ग आहे तो लवकरात लवकर मार्गी लावावा अशी तुमची इच्छा आहे.
पहाटे करत असतात तो लवकर लवकर मार्गी लावते. हो, कारण कसा विषय आहे, त्यांच्या जे ताटात येणार आहे ते त्यांच्या पद्धतीने चालवत आहे. इथं गोरगरीब मराठे सर्व सर्व हे कुणबीचे आणि त्यांना जर ते आरक्षणासाठी जर एवढं तडीस लावित असतील, एवढं त्यांचा अंत बघत असतील, तर मग मराठा समाज बी आरक्षण घेतल्याशिवाय मागं हटणार नाही. हे शासनाला कळकळीची विनंती. अजून संयमी जर त्यांनी अजूनही बी तुम्हाला सांगतो लांबवण्याचा प्रयत्न जर केला तर उद्या काय होईल एकदम त्याच्यातून विचित्र असं काही शासनाला तोंड देणं सुद्धा मोठं मुश्किल होईल.
तर नक्कीच आपण बघू शकताय, अतिशय बोलक्या ज्या प्रतिक्रिया आहे त्या धामोडे गावातनं आलेल्या आहे. तर नक्कीच येथील काही विद्यार्थी असेल, विद्यार्थिनी असेल, त्याचबरोबर सकल मराठा समाज, त्याचबरोबर अनेक काही प्रत्येक प्रकारचे जे समाज आहे त्यांच्याकडनंही हे जे आरक्षण आहे याला पाठिंबा आहे. तर अतिशय बोलक्या प्रतिक्रिया आपल्यापर्यंत आलेल्या आहेत. तर सर्वांचं म्हणणं एकच आहे की लवकरात लवकर जो आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो लवकरात लवकर मार्गी लावावा. त्याचबरोबर सरकार जे काही लक्ष्मण हाके असेल किंवा त्याचबरोबर सदावर्ते असेल यांच्या आडून एक लपण्याचा आणि हायकोर्टामध्ये ते अपील करण्याचा प्रयत्न करताय, त्याबद्दल या असा कुठलाही जो प्रयत्न आहे तो त्यांच्याकडनं झाला नाही पाहिजे. लवकरात लवकर जो आरक्षणाचा मुद्दा आहे तो लवकरात लवकर मार्गी लागला पाहिजे. त्याचबरोबर तेथील सरकारने जे अन्नधान्य पूर्णपणे बंद केलेलं आहे, तर हे जे तेथील जे मराठा आंदोलक जे आहेत त्यांना हे अन्नधान्याचा पुरवठा जो आहे तो सरकारने त्यांच्यापर्यंत केला पाहिजे. म्हणजेच येथील ज्या गाड्या वगैरे पूर्णपणे जाणार आहेत तर त्या पूर्णपणे त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. धन्यवाद. रिपोर्ट प्रमोद पवारसह कॅमेरामन शिवकुमार इंगळे, प्राधान्य न्यूज, धामोडं, तालुका Yeola.